नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्र राज्य किमान वेतन संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी राज्य सरकारकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. किमान वेतन अधिनियम 1948 अंतर्गत महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार मंडळाची पुनर्रचना करणे संदर्भात उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागमार्फत दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार किमान वेतन अधिनियम 1948च्या कलम 7, कलम 9 आणि महाराष्ट्र किमान वेतन नियम 1963मधील नियम 4च्या तरतुदीनुसार दिनांक 14 नोव्हेंबर 2018च्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार मंडळाची पुनर्रचना करण्यात आली होती. किमान वेतन नियम 1963च्या नियम 4 अन्वये मंडळाचा कालावधी नियुक्तीपासून 3 वर्षाचा असून तो दिनांक 13 नोव्हेंबर 2021 रोजी संपुष्टात आला आहे. सदर बाब विचारात घेता महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार मंडळातील मालक, कामगार आणि स्वतंत्र प्रतिनिधी तसेच सदर मंडळासाठी अध्यक्ष यांची निवड करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार श्री गणेश लक्ष्मणराव ताठे यांच्या अध्यक्षतेखाली सचिव, सहाय्यक कामगार आयुक्त, ग्रामप्रशासन विभाग, मुंबई यांच्या नेतृत्वाखाली मालक प्रतिनिधी तसेच कामगार प्रतिनिधी तसेच स्वतंत्र प्रतिनिधी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार मंडळाची पुनर्रचना करण्यात आलेली आहे. सदर महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार मंडळ किमान वेतन अधिनियम 1948च्या कलम 5 नुसार सदर समिती संपूर्ण महाराष्ट्रातील उद्योगातील कामगारांच्या किमान वेतनाबाबत अभ्यास करून किमान वेतन दराबाबत आवश्यक सल्ला तसेच शिफारसी शासनास सादर करणार आहे.